परत चालू होते ना.
आम्ही जस्ट लिफ्टमध्ये अडकता अडकता वाचलेलो आहोत, नाहीतर हा जोरा जोरात ओरडला असता वाचवा वाचवा करून. करण आम्हाला घ्यायला आलेला आहे ऑलरेडी. सो आम्ही निघालो आहोत आता सिंहगड रोडवरून. आम्ही चाललो आहोत Lonavala ला. माझी स्किन कशी बेटर होतीये, खूप खराब झाली होती माझी स्किन. मी एक रिव्ह्यू व्हिडिओ टाकेल त्याबद्दल.
तर नाही का?
बापरे, आहे हायवेला खूप जास्त गर्दी आहे. इथं नेहमीच गर्दी लागते, पण आत्ता पण तेवढी गर्दी आहे. किती टोल नाके लागतात लागतात आपल्याला लोणावळ्याला जाताना?
एक किंवा दोन लागतील.
रस्ते खराब आहेत पण इकडचे. याला मळवली स्टेशन. आता घेतलं मॉइश्चरायझर, कारण माझ्याकडे मेकअप साठी आता मॉइश्चरायझर नाहीये बेससाठी. आम्हाला जायला अजून अर्धा तास किंवा पंधरा मिनिटं, नाही वीस मिनिटं ना, वीस पंचवीस मिनिटात. तोपर्यंत मी बेसिक मेकअप करून घेते. तिकडे जाऊन फक्त चेंज करेन. रस्ते डेंजर. गावातला रस्ता आहे ना हा, गावातून आहे एकदम. हे जस्ट मी घेतलं होतं मेडिकल मधनं एकदम मॉइश्चरायझर. विटॅमिन्सचाच एक प्रकार आहे कोणता तरी. हायड्रा मॉइश्चरायझर घेतलंय मी, हायड्रा मॉइश्चरायझर.
कोणतं तरी विटामिन जरा जास्तच झालं ते ते तोंड सांग.
<laughs> असं कोणतं विटॅमिन नसतं आणि तोंड चालतं. मला कोणतरी म्हटलंय, ताई तुझे कर्म चांगले आहेत आणि ह्या मागच्या जन्मी तू चांगले कर्म केलेत म्हणून तुला चांगला नवरा मिळालाय, आणि दाजींचे मागच्या जन्मीचे कर्ज कर्म वाईट आहेत म्हणून त्यांना तू मिळाली. <laughs> ओ शिट शिट, मी हे विसरले लावायला. कन्सिलर साठी ह्याच्या आधी कलर करेक्टर लावायचा आहे.
नाही, चार दिवस चार आठ दिवस पण.
मला आता थांबायचंय, त्याच्या आधी मला माझा एकदम मेकअप पटकन.
माझा मेकअप झालाय. इथून इथं आम्ही उतरतो आता चहा प्यायला. उरलेला मेकअप आल्यावर करेल. करणने फक्त चहा पिलाय कारण करणचा उपवास आहे. आम्ही दोघांनी वडापाव खाल्ला.
तरी चाललं असतं एक्सप्रेस वेने.
डायरेक्ट खाली आपण आहे ना लोणावळ्याच्या जवळच होतो.
बघ ना, परत एक्सप्रेसच्याच बाजूला आलो.
ते दाखवलं कुठं मळवीत ना रोड,
म्हणून ते दाखवला मी रोड.
त्याच्यापेक्षा डायरेक्ट ह्याच्यावर असतं ना ते परवडलं असतं.
गुगल. एक तास झाला आम्ही लोकेशन शोधतोय पण आम्हाला मिळत नाहीये.
मॅजेस्टिक विला.
ओ भैसा, परत चुकलोय आम्ही. हे कॉलेज आहे, आम्हाला आता इथून परत टर्न घ्यायला लागतोय आणि आता आम्हाला परत शोधावं लागणार आहे.
मॅप तर बरोबर दाखवतो इकडूनच.
हो ना, मॅप मध्ये तर असंच दाखवतोय.
आता मला आदित्यने मॅप पाठवला, एक किलोमीटरच आहे, जास्त नाही.
शिट.
कॉलेजमध्ये
आता मी गेलतो तर डायरेक्ट सिंहगड कॉलेजचं गेटच आलं. हो, वॉचमॅन म्हणला की इकडे कॉलेज आहे म्हणला इकडं.
खाली
हा, खाली चाललाय हो.
तास जो आपला वायाला गेला.
तो एक्सप्रेसच्या खालून होतो मी तिकडनं तेव्हा.
एक तास आधी पोहोचलो असतो आपण.
अरे जे लोकेशन टाकलं ना गौरव त्यांनी ना, मी सर्व्हिस रोडनेच आलो, मेन हायवेने आलोच नाही.
इकडेच ना. सॉरी, गुगल मॅप त्याचं काम व्यवस्थितपणे करत नाहीये. आता परत तिकडे जा बोलतोय का?
खाली नाही ना
अरे बापरे, म्हणजे परत आपण त्याच साईडला चाललोय.
हा, खाल्लं खाल्लं खाल्लं.
हे बघ, इथून डायरेक्ट रस्ता होता.
परवडलं.
शिट, आपण जवळजवळ पाऊण तास वायाला घालवला असं फिरण्यातच.
हॅलो, मी त्या ब्रिज आता टर्न टर्न घेतला एक लेफ्ट नाही का ते. ऐक ना, गिफ्ट आहे ना गाडीचं, राहू दे गिफ्ट, त्यानंतर घेऊन जा.
मॅजेस्टिक विलाला आलेलो आहोत. हम्म, ठीक आहे.
तू उतर आणि कपडे सगळं सर्व्हिस रोडने आलोय.
एक तास आम्ही इथंच फिरतोय सर्व्हिस रोडला.
एक तास फिरत होतो. लोकेशन कळालं.
काल विजय आणि मी शॉपिंगला गेलो होतो. या बर्थडेच्यासाठी नवीन ड्रेस घेतलाय मी, तर मी हा ड्रेस घालणार आहे. हातात घालायला हे माझाच लुक मे बी थोडासा मिसमॅच असणार आहे. एका हातात बँगल्स घालते. पाऊस खूप जास्त.
आम्ही आलो त्यावेळेस एवढा नव्हता पाऊस.
अरे आम्ही आलो ना तेव्हा पण थोडा थोडा होता, पण इथं येईपर्यंत वाढला होता.
नाही, आता वाढ.
पण लोणावळ्यामध्ये जशी एंट्री केली ना,
तुम्हाला आधी म्हणलं असतं ना, मी डायरेक्ट गाडी घेऊन तिथं आलो असतो, मग पटकन पोहोचला असतो ते.
अरे कळतच नव्हतं. अरे लोकेशन ना सगळं लई फिरून फिरून आणलं.
आम्ही तिकडच्या साईडला पण गेलो होतो, त्या रोडनी पण होतो, आणि परत आम्हाला दोन वेळा इकडनंच फिरवलं.
घे अजून वरती घे.
अजून वरती.
हे हे हे.
श्रुती सगळ्यांना लावतीये हळदी कुंकू.
एक मिनिट.
हे नावाच्या
अच्छा
नाव ठेवल्यावर वाटावं लागतं.
अच्छा.
घुगऱ्या खावं लागतात.
ऐका ए, इकडे नाही, इकडे दादाला द्या ना, तिकडं माग आहे ते उभा.
तुम्हाला उपवास आहे.
उपवास आहे, मी नंतर घेतो.
हा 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 सेटअप आहे. बारशासाठी आधी सगळ्यांनी ट्रॅडिशनल घातलं होतं, आता बड्डेसाठी वेस्टर्न घालणार आहे, त्यामुळे सगळेजण चेंज करायला गेले. मी एकच ड्रेस घेऊन आली आहे, त्यामुळे मी एकटीच इथे बसली आहे आणि एकटीच कॅरम खेळते आहे. त्यानंतर थोडा वेळ मी आणि विजयनी कॅरम खेळला. त्या नेहमी दोघे मॅचिंग मॅचिंग ड्रेस घालत असतात.
तो आत्ताच आलाय, आत्ताच आलाय, तो बाहेरच होता, तो लांब होता इथे यायला. त्याला ओळखीचा नाही.
आणि हा आहे बर्थडे साठीचा केक. खूप युनिक आणि मस्त असा केक होता. बर्थडे झाल्यानंतर सगळेजण फोटोशूट करत होते. आता आम्ही थोडा रस्ता चुकलोय.
रस्ता शोधण्याचा प्रयत्न करतोय आम्ही.
येस, रस्ता शोधण्याचा प्रयत्न करतोय.
मॅप गंडवतोय आम्हाला.
हो ना, मॅपने आम्हाला दहा मिनिटं चालले इकडे तिकडे इकडे तिकडे फिरवतोय.
आणि येताना एक तास.
येताना एक तास.
आम्हाला जायचंय हायवेनी, पण मॅप म्हणतो तुम्ही सर्व्हिस रोडनीच जा.
हम्म
आम्हाला नाही जायचं सर्व सोडून, आम्हाला मधूनच गाडी घालायची.
येस, आता आम्ही परत जिकडनं विलाला गेलो होतो तिकडं जाणार आहे आणि तिकडनं रस्ता शोधण्याचा प्रयत्न करणार आहे.
इकडे आपण या रोडला जाणार आहे.
आता चान्स नाही आपल्याला लवकर.
का? ओ बापरे, आता
इकडे बघायला लागेल ना मग
सो काय, आता आम्ही आमचा अचानक प्लॅन झालाय, आम्ही पुण्याला नाही जाणार, आता आम्ही जाणार आहोत मुंबईला. त्या साईडला आम्ही आलो, ह्या साईडला.
आपल्याला आहे ना येताना हा परवडत होता, इकडे घुसायला लगेच येताना.
लागलं परत.
परत रस्ता चुकलो. वा
मग घे रिटर्न ना, मग इथून जाऊ ना वर, तिकडे डंपर आलाय.
हे रे, गाडी परत वळवलेली आहे आणि आम्ही आता परत रिटर्न चाललो आहे.
तुझं म्हणणं आहे की इथून जाऊन वरून ह्या ब्रिजला चिटक चिटक तुला आपण
हा,
रोड आहे, बघूयात ह्याच्यावरून तरी आम्ही बरोबर जातोय का.
मुंबई पुणे एक्सप्रेस दिसला का?
दिसला, पण तो आपल्याला त्या साईडचा पाहिजे.
नाही ना, आता घरीच चालणार आपण. आता जर परत त्या साईडला मी गाडीत चालवणार नाही.
रात के बज गए साडे ग्यारा आणि साडे अकरा वाजले.
आपले वीस मिनिटं गेले नाही तर.
हो ना, इथल्या इथे फिरण्यात आपले वीस मिनिटं गेले.
आता बघ, साडे अकरा वाजता निघाले ताई.
हा, अरे हे बंद काय आहेत? मला लोक दिसत का नाही? आणि या रस्त्यावरती करत नाही, रस्ता चालू आहे ना. मला
मुंबई टोल नाका मार्ग
ते पुणे पुणे बघ तिकडच्या साईडनी दाखवतोय.
पुणे तिकडे रोड चालू आहे तो.
हा,
नक्की ना? मग लोक का नाही येत या रस्त्याला कुणीच?
पुणे मी काय पुणे लिहिलं नाही एवढं मोठं.
बापरे. येताना आता बघूयात आपल्याला ना जायला किती वेळ लागतोय.
आपण मुंबई पुणे एक्सप्रेस वेनी चाललोय, तर आपण लिमिट मध्ये जाणार, स्पीड लिमिट मध्ये.
जुना हायवे ना?
नाही, नवीन एक्सप्रेस.
अच्छा, हा नवीन आहे ना, ठीक आहे, बघू किती वेळ लागतो.
हो, आपण स्पीड लिमिट मध्ये गाडी चालवणार. हा, सांगत जाणत आहे की जरा की स्पीड लिमिट मध्ये गाडी चालवायची, नियम पाळायचे.
हा, करण स्पीड लिमिट मध्येच चालवतो तो, लिमिट सगळेच पाळतो. आमचा करण असा कोणताच नियम बियम कधीच मोडत नाही, एकदम सभ्य आहे करण.
नाही, कधीच नाही, अजिबात नाही. काहीच
विजयचं तसं तसं नाहीये, विजय ना एकशे वीसच्या स्पीडने चालवतो आणि मी तर
एकशे वीसचा स्पीड नॉर्मल स्पीड.
नॉर्मल स्पीड आहे. बापरे. पण करण बरोबर सगळं काय बोलतात, अं, काय रे बोलतात, नियमामध्ये राहूनच सगळं चालवत.
नियमात कधीच नियमांचं उल्लंघन करत.
उल्लंघन करण करण कधीच होत नाही.
पण जाऊ दे, फायनली आपण राईट वेने आलोय आणि राईट वेला राईट वेने घरी चाललोय.
Yes, there you are. आणि राईट वेनी जाऊन घरी झोपणार.
आधी ना आपण आपण मुंबईला निघालो होतो पुणे
हो, आता निघालो आम्ही पुण्याला. पण नाही, तिथं खूप गोंधळ होत होता आणि ते मॅप पण चुकीचंच दाखवत होता आपल्याला. आपली काही चुकीच नाहीये.
मॅप आहे ना शॉर्टकट म्हणजे ते अख्खं प्रॉपर सिव्हिल बोर्ड दाखवते.
हम्म, हो ना हो ना.
मुंबईमध्ये पण दोन तीन ठिकाण असे आहेत की
बघण्यासारखे किंवा गर्दी नाही.
गर्दी नाही, तिथे चांगले लोक राहतात.
आता बोल.
आधी बीबीएम होतं, बीबीएम म्हणजे ब्लॅकबेरी फोन होता ना, तो फार क्वचित लोकांकडे ब्लॅकबेरी फोन होता.
हम्म
आणि त्याच्यामध्ये एक बीबीएम नावाचं एक ऑप्शन होतं चॅटचं, चॅट व्हिडिओ. तेव्हा व्हॉट्सअप नव्हतं. आणि B B M to B B M message free होते, तर तुम्ही किती अनलिमिटेड त्यांना मेसेज करू शकत होता.
हम्म.
त्याला कुठलाच
हा, आणि तेव्हा ना शंभर मेसेज असायचे, शंभर.
आणि ते टेक्स्ट मेसेज होते.
हा, text message.
BBM to BBM म्हणजे ब्लॅकबेरी टू ब्लॅकबेरी तुम्ही अनलिमिटेड मेसेज करू शकत होता, व्हॉट्सअप सारखं होतं.
अच्छा. हा.
मग नंतर एक तो अँड्रॉइड फोन आला आणि मग व्हॉट्सअप आलं.
हम्म.
मग नंतर बीबीएम नंतर बंदच झालं, कारण की अँड्रॉइड मध्ये व्हॉट्सअप आल्यानंतर लोक कनेक्टिव्हिटी खूप वाढली आणि चॅट ब्लॅकबेरीचं ब्लॅकबेरीनी हे नाही केलं, ब्लॅकबेरी आणि नोकियानी काय केलं,
मग ब्लॅकबेरी पूर्णपणे बंद झाला का? अपडेट नाही केलं, अपडेट नाही केलं स्वतः.
नाही नाही, अँड्रॉइडला हे नाही केलं.
अँड्रॉइडला ऍक्सेप्ट नाही केलं. त्यांना वाटलं की थोडे दिवस चालेल आणि बंद पडेल, म्हणून त्या अँड्रॉइडला त्यांनी एवढं महत्व दिलं नाही.
अच्छा. हा हा हा. हम्म,
आणि अँड्रॉइडने काय, अँड्रॉइड मध्ये सॅमसंगचा खूप मोठा हात आहे अँड्रॉइडला मोठा करण्यामध्ये, कारण की सॅमसंगने दोन दोन तीन तीन हजाराचे फोन काढले आणि त्याच्यामध्ये अँड्रॉइड दिला आणि व्हॉट्सअप दिलं, बाकीचे फीचर्स दिले.
हा. हम्म.
तर
आम्ही आहे ना, कारण आम्ही आमच्या कॉलेजला हे होतं, लायब्ररी असायची, कम्प्युटर लॅब, सॉरी इंटरनेट, जसं आपल्या बाहेरचे कॅफे असायचे ना पैसे देऊन, आमच्याकडे होतं एक तासाला पाच रुपये देऊ- देऊन बसायचं.
हा हा
आणि तेव्हा नवीन नवीन फेसबुक आलं होतं. तिथे ना अक्षरशः वेटिंगला मुली असायच्या. अ, तू एक तास दोन तास किती पण तास तिथं वापरू शकत होतास आणि स- थोडं कमी पैशामध्ये असायचं. सगळ्यांनी फेसबुकवर अकाउंट ओपन केले होते एम केसेस वाल्यांनी. आम्ही सगळेजण तिथे चॅटिंग करायचे पोरांबरोबर. <laughs>
पहिले फेसबुक फेसबुक असं मोबाईल मध्ये नव्हतंच आधी, ते वेब
हम्म, पहिला ना लोकांकडं टच वाले फोन नव्हते जास्त, खूप कमी लोकांकडे टच वाले फोन असायचे.
नाही नाही बटनाच्या फोनला पण फेसबुक होतं, पण एवढं ऍक्टिव्ह नव्हतं.
होतं का? हम्म.
फोन अपडेट होत होतं. फेसबुक फक्त इंटरनेटवरच चालायचं.
हो, आम्ही वापरायचो.
इंटरनेटवर म्हणजे की कम्प्युटरवर.
आणि करण ना, करण तेव्हा तू काय करत होता माहितीये का?
काय?
बाबूच्या दुकानाच्या समोर लोळून रडून गाड्या मागत होता.
नाही नाही, तेव्हा तुझ्याकडे मोबाईल नव्हता.
<laughs>
तुझ्याकडे मोबाईल बारावी पास झाला आलाय.
आणि बाळा, मी फर्स्ट इयर सांगते, तेव्हा मी फर्स्ट इयरला असताना माझ्याकडं, तुला माहितीये का, बारावीला सगळ्यात आधी माझ्याकडेच फोन होता. काही लोक माझे फोन घेऊन हवा करायचे. आणि कॉलेजला पण फर्स्ट इयरला माझ्याकडे होता फोन.
माझ्याकडं बारावी नंतर फोन आला, पण बारावीला.
तेव्हा मी तेव्हा मी रडत नव्हतो पण.
हा, पप्पूकडे दहावी पासूनच फोन होता. तुझ्याकडे पण दहावी पासून होता माझ्या मते. तर तू दहावी पास झाल्यावरच आयफोन घेतला होता. क- करणनी I three होता ना?
हो. Four S, iPhone S, four S.
हा, आणि तुझ्याकडे कोणता होता विजय दहावीला?
माझ्याकडे दहावीला अं, छोटा फोन होता. <coughs>
आणि पप्पूला गाडी घेतली होती दहावी नंतर, आठवतंय का? सगळ्यांना दहावी बारावीला झाल्यावर काय ना काय मिळाले.
हा हा ना गाडी. पण विचॅट पण मस्त होतं, विचॅट, हाईक.
हं? मी हाईकवर होते बघ, मला हाईक आठवते.
विचॅट वर पण तो होतीस. अं, परत ते हे पण होतं.
विचॅटवर होते का मी?
होतीस विचॅट पण होतीस, हाईकवर होतीस, व्हॉट्सअप वर नंतर आलीस तू.
हा. ओ my God, WhatsApp वर नंतर आले का मी?
ते एक होतं अजून ते फेसबुकवर आहे ना, जे कोण ऑनलाईन असेल ना ते दुसऱ्या ऍप मधनं ते चॅटिंग करता येत होतं, असं ऑनलाईन दाखवायचं. कुठलं तरी ऍप होतं, निंबस, निंबस नावाचं ऍप होतं एक, निंबस.
हम्म, हम्म, हम्म.
माझ्याकडे आहे ना ताई, आठवीत असताना मोबाईल होता मला पण.
हम्म. आठवीत नाही रे, दहावीत आयफोन घेतला होता तुला, मला आठवत दहावी पास झालं.
नाही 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 ऐक, आठवीत असताना तो नोकियाचा मोबाईल होता बटनाचा.
तुला कशाला हा.
हा, त्यानंतर हा त्यानंतर दहावीत असताना हे होता तो टचचा मोबाईल होता सॅमसंगचा.
मामाने नवीन घेतला होता ना, तुला जुना दिला होता. <laughs> नाही रे, दहावीला तुला
नाही नाही नाही, दहावीत असताना टचचा मोबाईल होता सॅमसंगचा आणि अकरावीत गेल्यावर आयफोन घेतला.
अं.
आठवी पासून मोबाईल आहे माझ्याकडं.
कारण तेव्हा तर तुला तर गरज पण नव्हती फोनची, तरी पण तुझ्याकडे फोन होता. आताच्या जनरेशनचं सगळं त्याच्यावर डिपेंड आहे. तुला गरज नसताना तू शहाणपणा करत होतास का तू?
कोण नाही, असं थोडी आहे बघ. अरे मला अकरावीत गेल्यावर मोबाईल आला. आत्ताची पोरं अकरावी झालं त्यांच्याकडे मोबाईल येत.
अरे पण आता कसं आहे, मोस्ट ऑफ गोष्टी इंटरनेट आणि मोबाईलवरच डिपेंड आहेत ना रे. आपल्या टायमिंगला एवढा काय फरक पडत नव्हता.
हा, मग आम्ही अपग्रेड होत होतो ना, आम्ही स्वतःला अपग्रेड करत होतो.
ओ my God, upgrade करत होतास.
हो, त्यामुळे मला मोबाईल भेटला.
ओके. हम्म.
मी रडून रडून घेतला ती गोष्ट वेगळी आहे.
हा, तू रडून रडून घेतला.
पण भेटला ना.
हम्म, ते तर आहे.
असं आठवी पासून मोबाईल होता मग माझ्याकडं.
हम्म. चाळीस आम्ही बरोबर निघालो होतो अकरा पस्तीस ला.
अकरा पस्तीस
एक तास दहा मिनिटात आम्ही घरी पोचलो.
घरी पोहोच गए लोणावळ्यात.
येस, बाय बाय करण, बाय बाय बाय.
जाऊ का?
चल राह. पैसे नीट ठेव.